संविधानाचे पारायण गावागावात व्हावे: प्राचार्य डॉ. राजेंद्र भोई. ज्या पद्धतीने विविध धर्मग्रंथांचे पारायण गावागावामध्ये होते, त्याच पद्धतीने संविधानाचे देखील पारायण गावागावामध्ये व्हावे, असे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूर प्राचार्य डॉ. राजेंद्र भोई डाएट यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल शिक्षण समूह मार्फत आयोजित केलेल्या संविधान महावाचन सप्ताहामध्ये बोलत होते. यावेळी भोई म्हणाले, संविधानामुळे मानवी जीवनाची मूल्ये रुजली जातात. भारतीय संविधान हे भारताचे नसून संपूर्ण विश्वाचे मार्गदर्शक ग्रंथ आहे. यावेळी एबीपी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष AB. Patil म्हणाले, आजच्या परिस्थितीमध्ये राष्ट्र, समाज व व्यक्तिगत प्रगतीसाठी संविधानाचा जागर गरजेचे आहे. गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय घुगरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेला हा उपक्रम समाज उपयोगी असून त्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये 1111 विद्यार्थ्यांच्या सहभागाने संविधान महावाचन सप्ताह आजचा चौथा दिवस आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, आळते हायस्कूलचे मुख्याध्यापक बाहुबली शिकरे, टोप हायस्कूलचे मुख्याध्यापक के. बी. पाटील, भादोले हायस्कूलचे मुख्याध्यापक रघुनाथ नांगरे यांनी या उपक्रमास भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
गुरुकुलाचे प्रमुख doctor Dattatray Ghugare sir, Ghugare madam, Shete sir आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. हा प्रत्येक पुस्तकामध्ये संविधानाची प्रिएम्बल दिलेली आहे, परंतु संविधानामध्ये काय आहे हे प्रथमच तुम्ही सगळे वाचता आहात. प्रत्येकाला संविधानातले अधिकार प्राप्त झालेले आहेत, परंतु ते काय आहेत, कर्तव्य काय आहेत, हे खऱ्या अर्थानं तुम्ही जे 1000 जण बसलेला आहात त्यांना समजणार आहे. त्याबद्दल संस्थेचं हार्दिक हार्दिक आभार. हा उपक्रम केवळ शाळेसाठी, जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी आदर्शवत नसून देशासाठी आदर्शवत आहे. संपूर्ण देशामध्ये या अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची अंमलबजावणी झाली तर प्रत्येक नागरिकाला खऱ्या अर्थाने हे संविधान समजू शकेल. घुगरे सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आपण हा उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे राबवत आहात. आपल्या सर्वांचं आणि तुम्ही सगळे विद्यार्थी आहात, हे संविधान समजून घेण्याची संधी फक्त तुम्हाला लाभलेली आहे, इतर शाळांनी अजून नाही लाभलेली. तर हे संविधान चांगल्या प्रकारे समजून घ्या. त्यातलं हक्क काय असतात, त्याचबरोबर हक्काबरोबर कर्तव्य पण आपल्यासोबत असतात. त्या कर्तव्यांचं पालन कसं करायचं हे तुम्ही सर्वांनी त्याचं पालन करणं जरुरी आहे. भविष्यामध्ये या उपक्रमाचं फल दिसणार आहे, केवळ आज नव्हे तर भविष्यामध्ये तुम्ही कसे वागता याच्यावर याची यशस्वीता अवलंबून आहे. सर, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. शेडे सरांच्या सारखे सहकारी, तुम्ही इतर सहकारी आणि एवढे आज्ञाधारक विद्यार्थी आहेत, इतके दिवस ते संविधानाचं पारायण करतायत. खरं तर जरा शांत बस बाळा. हॅलो, गावागावामध्ये धर्मग्रंथांची पारायण होतात, तसं शाळा शाळांच्या मध्ये पहिल्यांदा ही संविधानाची पारायण होणं आवश्यक आहे. आणि तसंच या प्रेरणेतून सर असा पण प्रयोग करा की गावागावामध्ये जी धर्मग्रंथांची पारायण होतात त्याबरोबर कधीतरी संविधानाची पण पारायण गावागावामध्ये होऊ द्यात, म्हणजे नागरिक म्हणण्याची पुन्हा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. मला इथं बोलवून आपल्याबरोबर वेळ व्यक्त करण्याची संधी दिली, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.